5000 वर्षांपूर्वी सिंधू खोऱ्यातील हडप्पा शहरात हिरवीगार पिकं आणि नद्या खळखळत वाहत आहेत. पण या शहरवासियांना माहित नाही की त्यांचं हे विश्व एका शक्तीवर अवलंबून आहे, मान्सून. जेव्हा तो पाऊस थांबला तेव्हा नद्या आटल्या, शेतं कोरडी पडली आणि ती सभ्यता मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली. मान्सून हा फक्त पाऊस नाही, तो भारताच्या इतिहासाचा शिल्पकार आहे. आज आपण या थरारक कहाणीत डोकावणार आहोत. मान्सूनने भारताच्या इतिहासाला कसं वळण दिलं, तो कसा तयार होतो आणि तो आता कसा बदलतोय. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. कल्पना करा, 2600 BCE Sindhu खोऱ्यातील हडप्पा आणि मोहनजोदाडो ही शहरं बहरतायत. शेतकरी तांदूळ आणि गहू पिकवतायत, व्यापारी नद्यांवरून माल वाहतूक करतायत. हे सगळं शक्य होतं मान्सूनमुळे, ज्याने त्यांना पाणी आणि समृद्धी दिली. पण सुमारे 4200 वर्षांपूर्वी मान्सून कमकुवत झाला. पाऊस कमी झाला, नद्या आटल्या आणि शेतं कोरडी पडली. लोकांना आपली घरं सोडावी लागली आणि ही सभ्यता लयाला गेली. संशोधन सांगतं की मान्सूनच्या या बदलामुळे सिंधू खोऱ्याची सभ्यता नष्ट झाली. तेव्हापासून आजपर्यंत मान्सूनने अनेक धक्के दिले. सगळ्यांची चर्चा आपण या व्हिडिओत केली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, पण सगळ्यात महत्वाच्या व लिखित पुरावे असलेल्या दोन महादुष्काळांची चर्चा करावीच लागणार आहे. 1770 मध्ये बंगालमध्ये मान्सून अपयशी ठरला. सुमारे 1 कोटी लोकांचा दुष्काळाने बळी गेला. हा बंगाल दुष्काळ ब्रिटिश राजवटीच्या चुकीच्या धोरणांमुळे अधिक भयंकर झाला. या ब्रिटिश प्रशासनांवर प्रश्नचिन्ह उभं केले आणि स्वातंत्र्याच्या विचारांना बळ दिलं. एका स्थानिक कवीने लिहिलंय, आकाश रिकामा आहे आणि आमची पोटही. या दुष्काळाने समाजाला हादरवलं. 1876 ते 78चा महादुष्काळ तर आणखी भयंकर होता. दक्षिण आणि मध्य भारतात लाखो लोक मृत्युमुखी पडले. धोरणांविरुद्ध असंतोष वाढवला आणि स्वातंत्र्य चळवळीला चालना मिळाली. पण मान्सून फक्त विनाशच नाही आणत, त्याच्या वारांनी भारताला जागतिक व्यापाराचं केंद्र बनवलं. केरळचे मसाले, गुजरातची रेशीम हे सगळं मान्सूनच्या वारांवर स्वार होऊन आफ्रिका, मध्य पूर्व आणि दक्षिण पूर्व आशियापर्यंत पोहोचलं. या व्यापाराने भारताला समृद्ध आणि सांस्कृतिक विनिमय दिला. एका भारतीय व्यापाराने आपल्या प्रवास वर्णनात लिहून ठेवलंय की मान्सूनच्या वारांनी आम्हाला जगाशी जोडलं.
मान्सून म्हणजे निसर्गाचं एक जादू यंत्र, जे सूर्याच्या उष्णतेने चालतं. खरं तर हे एका मोठ्या पंख्यासारखं आहे, जे समुद्रातून पाण्याची वाफ भारताकडे आणतं. उन्हाळ्याच्या शेवटी सूर्य उत्तरेकडे सरकतो. यामुळे भारताची जमीन, विशेषतः तिबेट पठार, खूप गरम होतं. हे पठार 4500 मीटर उंच आहे आणि यामुळे हवेचा दाब कमी होतो. दुसरीकडे दक्षिण भारतीय समुद्र थंड असतो, जिथे दाब जास्त असतो. या दाबाच्या फरकामुळे समुद्रातून आर्द्र हवा भारताकडे येते. जेव्हा ही हवा पश्चिम घाट किंवा हिमालयाशी टक्करते, ती वर जाते, थंड होते आणि मुसळधार पाऊस पडतो. हा आहे दक्षिण पश्चिम मान्सून, जो जून ते सप्टेंबर भारताला पाणी देतो. आणि हो, ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान ईशान्य मान्सून तामिळनाडू सारख्या भागात पाऊस पडतो. त्याला आपण परतीचा मान्सून म्हणतो. मान्सून हा भारताचा खऱ्या अर्थाने प्राण आहे. 58% शेती या पावसावर अवलंबून आहे. तांदूळ, गहू, ऊस, कापूस ही सगळी पिकं मान्सूनच्या पाण्यावर वाढतात. चांगला मान्सून म्हणजे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य आणि कमी पाऊस म्हणजे दुष्काळ, चिंता आणि अन्न टंचाई. शेती भारताच्या जीडीपी मध्ये 18% योगदान देते आणि लाखो लोकांचं जीवन यावरच अवलंबून आहे. चांगला मान्सून म्हणजे गावात पैसा येतो, बाजारात खरेदी वाढते आणि अर्थव्यवस्था बहरते. सांस्कृतिक दृष्ट्या मान्सून भारताच्या हृदयात आहे. राजस्थानमधील तीज, केरळमधील ओणम हे सण मान्सूनच्या स्वागतासाठी साजरे होतात. कालिदासाच्या मेघदूत मधून एका ढगाला प्रियकराने सांगितलं, माझा संदेश माझ्या प्रियेला पोहोचवा. आजही बॉलिवूड गाण्यांमध्ये मान्सून प्रेम आणि आशेचं प्रतीक आहे. पण जास्त पाऊस पूर आणि रोग आणतो, जसं की डेंग्यू आणि मलेरिया. पण आता गोष्ट गंभीर होते. जलवायू परिवर्तनामुळे मान्सून बदलतोय. संशोधन सांगतंय की पृथ्वीचं तापमान प्रत्येक डिग्री सेल्सिअसने वाढलं तर पाऊस 5% वाढू शकतो. 2022 मध्ये राजस्थान आणि गुजरातमध्ये खूप पाऊस पडला, पण बिहार आणि झारखंडमध्ये कमी. 2020 मध्ये मुंबईत शतकातील सर्वाधिक एक दिवसीय पाऊस पडला, ज्याने शहर ठप्प केलं होतं. गरम समुद्रामुळे हवेत जास्त पाण्याची वाफ येते आणि पाऊस अधिक तीव्र होतो. या बदलांचा परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. 2022 मध्ये बिहारमधील शेतकऱ्यांना कमी पावसामुळे तांदळाचं पीक कमी झालं, त्यामुळे तांदळाच्या किमती वाढल्या. 2018च्या केरळ पुराने 400हून अधिक लोकांचा बळी घेतला. जास्त पाऊस पिकं वाहून नेतं आणि कमी पाऊस शेतं कोरडी ठेवतो. मग यातून मार्ग काय? आपण बदलत्या मान्सूनला सामोरं जाऊ शकतो. शेतकऱ्यांनी दुष्काळ प्रतिरोधक पिकं लावावी, जसं की कमी पाण्यात वाढणारी बाजरी. गावांनी पाणी साठवण्यासाठी तलाव बनवावेत. शहरांनी ड्रेनेज सिस्टम सुधारावी आणि सगळ्यात महत्वाचं, जलवायू परिवर्तन कमी करण्यासाठी प्रयत्न करावे. कमी कार्बन उत्सर्जन, जास्त झाडं. मान्सून हा भारताचा आत्मा आहे. तो बदलतोय, पण आपणही बदलू शकतो. योग्य नियोजनाने मान्सून हा आशीर्वादच राहील. या ऋतूंच्या नृत्यात मान्सून आघाडी घेतो आणि आपण त्याच्यासोबत चालायचं आहे. तुम्हाला काय वाटतं? मान्सून तुमच्यासाठी काय आहे?
प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी आठवण अशी असतेच की ती मान्सून अर्थात पावसाशी संबंधित असते. ती आठवण देखील आमच्यासोबत शेअर करा. हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.